अखेर सर्वच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर. ती म्हणजे आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जून महिन्याच्या वेतन पेन्शन देयकांसोबत मिळणार आहेत पगारीसह हे 2 मोठे आर्थिक लाभ. तर पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. राज्य कर्मचाऱ्यांना माहे जून महिन्याच्या वेतनासोबत 2 मोठे आर्थिक लाभ प्राप्त होणार आहेत. याबाबत वित्त विभागामार्फत शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यातील पहिला लाभ म्हणजे सुधारित वेतन श्रेणी. वित्त विभागाच्या दिनांक 2/6/2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार वेतन त्रुटी निवारण समितीने शिफारस केलेल्या 104 संवर्गातील पदांना माहे जून 2025 पासून सुधारित वेतन श्रेणी लागू होणार आहे. तर याशिवाय निवृत्तीवेतन धारकांना देखील सुधारित वेतन श्रेणीनुसार निवृत्तीवेतनाचे प्रत्यक्ष लाभ हे दिनांक 1/6/2025 पासून देण्यात येणार आहेत. यामध्ये थकबाकी देण्यात येणार नसल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. 2 म्हणजे वाढीव महागाई भत्ता. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर 2 आर्थिक वाढीव महागाई भत्ता माहे जून 2025 पेड इन जुलै वेतनासोबत रोखीने अदा केला जाऊ शकतो, कारण या संदर्भात अधिकृत शासन निर्णय या महिन्याच्या जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत निर्गमित केला जाईल. तर एकूण DA व थकबाकी राज्य कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना माहे जानेवारी 2025 पासून 2% वाढीव महागाई भत्ता लागू केला जाणार आहे. यामुळे एकूण DA हा 53%वरून 55% इतका होणार आहे. यामुळे जून वेतन पेन्शन देयकासोबत जानेवारीपासूनचे DA थकबाकी देखील रोखीने अदा करण्यात येईल.